पावणे दहा वाजलेत. ती ओरडत येतेच ग.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं लाईव्हला स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या स्वामी महाराजांच्या सेवेला सुरुवात करते. तर तुमचाही आजचा दिवस सुखाचा जावो. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. जे जे कोणी आपल्या चॅनेलला नवीन आहे त्यांनी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद दिगंबरा दिगंबरा दिगं. तर इकडं छान अशी स्वामी महाराजांची इकडं पूजा झालेली आहे. तर आता स्वामी महाराजांची नित्यसेवा करून घेते, नंतर स्वामी महाराजांची आरती.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजची स्वामी महाराजांची नित्यसेवा. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर काल होता गुरुवार, तर काल गुरुवारचा पहिला अध्याय, दुसरा अध्याय आणि तिसरा अध्याय मी वाचले होते. तर आज चौथा, पाचवा आणि सहावा अध्याय वाचणार आहे. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमो. स्वामी नामाचा जप करताचार्य पुरुषात येते. आता स्वामी चरित्र गाथा ऐकता पुन्हा होते चुकीला गताय त्याची अंती अक्कलकोटी आली येते पदाय दर्शन देते सुचिने राहती. तयापूर्वी चोळापाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव हे त्याती सुकृत नित्यसेवा घडे त्याती चोळापाची सद्गुणी कांता ती केवळ पतिव्रता सदोसद तिच्या चित्ता आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वर ते देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शन येते कामनाची ती धरुणी. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने व्हावे म्हणून या लग्न येते दूरदेशाहून. शरीर भोग कशले संसार तापे तप्त झाले मायामयी पसाऱ्यात फसले ऐसे आले कित्येक भक्तांतरी जे जे इच्छिते तेथे येते राजपुरोहित दृढ चरणी ज्याशी भक्ती त्यासी नाही कल्पतरू. जे का निंदक कुटील तया शास्त्रे केवळ नास्तिका प्रती तात्काळ योग्य शासन करे काय. कोण दोन संन्यासी आले अक्कलकोटासी हसून या म्हणते जनासी ढोंग्याच्या नादी लागला हा स्वामी नव्हे जो नाना भोग भोगी साधू लक्षण याच्या अंगी कोण तसे वसते असे तयाने निंदले समर्थाने अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीचे आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ती घरी पातले समर्थाची स्वारी तेही दे दोघे अविचारी होते बरोबर संन्यासी. तेथे या तिन्ही मूर्ती बैसायला भक्ती पाठावती. श्री स्वामी आपल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता दर्शन जनसंख्यात पाहते तेथे क्षणात समाज दाटला बहुत एकची गर्दी झाली. दर्शन घेऊन चरणाचे मंगलनाम गरजेची वाचे हेतू पुरवाय म्हणीचे म्हणून विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवते कोणी फळे समर्पिती नाना वस्तू अर्पण करीती नाही मिती त्याची. कोणी नवसाती करीती कोणी आणून या देते कोणी काही संकल्प करते चरण पूजिती आनंदी. संन्यासी कौतुक पाहती मनमाजी आश्चर्य कधी क्षण एक तटस्थ वैरभाव विसरून. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते ते असंख्यात ते निज हस्ते समर्थ संन्यासा पुढे लुटती. मोडली जनाची गर्दी तो येऊन सेवेकरी संन्यासा पुढली नाना परी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. चूर जात अस्तवेळाशी तेथून या उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता त्यांची अन्नोदक वरच्यासी. जे पातले करून छळा त्यासे झाली विटंबना. दंडाया कुस्ती जना अवतरले इतिवती. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना परकृत संबंध सदा परिषद प्रेमळ भक्त. चतुर्थ अध्याय गोडा. श्री स्वामी राजाय नमस्ते. श्री ऋतु शुभ भवतो. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमो. भवकरण विष्णुरा अज्ञानमतचे भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्ता खरा सध्या तू अक्कलकोट नगरा तर एक तपपर्यंत स्वामी राजवास करीत भक्त बहुत झाले. वार्ता पसरली चौकडे कोणासी पडता चाकडे धाव घेते स्वामीकडे. राजे रजवाडे थोर थोर तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणते. तयासी बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी. एकदा त्या तयाची अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र बोले नको तया प्रती कोणी जाऊन अक्कलकोटासी येथे आणि स्वामींशी तरी आम्ही तया तयांसी इनाम देऊ बहुत. कार्य जाणून कठीण कोणेले बोले वचन. कोणाला एका लागून गोष्ट मान्य करविना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपाला परियसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी. तरी मी आणीन तयासी निश्चय मानसी असू द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी ही सभा ही समग्रित आनंदित झाली. नृपती सकळ जने त्या त्यापरी तात्यास गौ सन्मानले. गौरव मधुर वचनी यशस्वी गोमती. त्यावेळी तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटे आले. नगरी पाहुणे संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुणे स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनाची पाहुणी भक्ती धन्य म्हणती तयाती. अक्कलकोटची नृपती स्वामीचरणी त्याची भक्ती. राजघराण्यातील होती त्याही करीती स्वामी सेवा. ऐसे पाहुणे तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामीसी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्न काय हो सत्वर. लढून युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजनी. दिदली भोसलदानी याचक धने तृप्ती केली. स्वामींच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पती. जेणे सेवेकरी संतुष्ट संतुष्ट होती. ऐसे करिता सर्वदा. ईशाने काही न केले केले की तितके व्यर्थ झाले. तात्या मनी खिन्न झाले. विचार पडला त्याची. मग लुडुली एक युक्ती. एकांत गाठून चोळाप्पा त्याच लागी विनंती प्रती बुद्धिवाद सांगती. जरी तुम्ही समर्थाशी घेऊन याल बडोद्यासी. मग मल्हारराव आदरेशी इनाम देते तुम्हाच्या द्रव्यानुसार सर्वशा चोळापाशी लागले अशा. त्याच्या अंतरी भरवसा जहागीरचा भोवचाल. चोळाप्पाने कर जोडून विनंती केली मधुरवचनी. कृपाळू होऊन समर्थाने बडोद्यास चालावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपला योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकून वचन वचन समर्थाशी हास्य करून उत्तर चोळाप्पा लागून काय दिले सत्वर. राव मला नृपती त्याच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र स्वामी नाना भक्त सदा एकत पावे भक्त पंचमध्या गोडा श्री शुभ भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशु हात अक्षरे पंडित लिहित तैसे स्वामी चरित्र स्वामी समर्थ वदिती. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनू स्वामी प्रती कृपा करून मजवरती बडोद्याचे चालावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलत हसून मल्हाररावच्या मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणून त्याच्या नगरात आम्हा जाणे उचित नव्हे. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्नी व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जायचे दिसी. परी पाहावा यज्ञ करून ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्याने? अनुष्ठान आरंभले. भक्ती नाही अंतरी दाभिक साधना ते करीत ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्याने काय केले? सप्ताहाशी ब्राह्मण बैसले. गुरुचरित्र आरंभले. व्हावसी स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. ताते झाले वेगळे चित्र काही उपाय सुचेना. आता जाऊन बडोद्याचे काय सांगावे राजाशी आणि सकळ जनांसी तोंड कसे दाखवावे. असे उपाय करून न होते स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळून येतेसी. असो कोणी एके दिवशी साधून योग्य समयाची मेन्यात घालून स्वामीजी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेनोकी मुतले मागोती अक्कलकोटे आली.
ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय फुटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टेकीत हात त्याने. मग अपशायती घेऊन बडोद्यासी आले परतून. समर्थ कृपा भक्ती वाचून अनन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभती. सर्वत्र विचारते कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंतराव त्याचे नाव. नृपकार्याची धरुणी हाव आपण पुढे झाला. तो येऊन अक्कलकोटी घेतली समर्थाची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटे स्वामींपुढे ठेवित. ती पाहून समर्थाला अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुणे डोळा काय तेव्हा बोलले. हरी बेडी आणून सत्वर ठोकायच्या चरणी. असे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहून यशवंतराव भ्याला. मनी पळाले तोंडचे पाणी. लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवशी आज्ञा आली यशवंताची. सत्वर बडोद्याचे तेथील कार्याचे सोडून साहेब विष प्रयोग केला. मल्हारराव आळा आला. त्या कृत्यामाजी त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखले. हातीपायी बेडी पडली. स्वामी परिचिती झाली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री श्री स्वामी चरित्र सारामृत शुभभवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुकष्टोद्धारण स्तोत्र. कोणतेही संकट आले असता या अद्वितीय व प्रभावी स्तोत्राचा पाठ श्रद्धायुक्त अंतःकरणाने केला असता संकट दूर होते. श्रीपाद श्रीवल्लभ तत्स्वं सदैव श्रीदत्ता श्रीपाहि देवादिदेव भावग्राह्य क्लेशहारी सुकीर्ते घोरा कष्टादुरस्मा नमस्ते. तन्नो माता त्वं पिता दीपोत्सं भ्राता योगक्षेमकुद्गुरुत्सं तं सर्वस्मी प्रभु विश्वमूर्ते घोरा कष्टातुरस्मा नमस्ते. पाप ताप व्याधिमादींच दैन्य भीती क्लेश तो हरा शोणदैन्यं दातारु इक्ष ईशर्थ ज्योते घोरा कष्टातु दुरस्मा नमस्ते. नान्यस्त्राता नाभिदाता निभ्रांता तंतो देवतन शरण्यो कर्ता पूर्वाणि ग्रह पुनराते घोरा कष्टातु दुरस्मा नमस्ते. धर्मींच प्रीती सन्मदेवीं भक्तीं सत्संग गाही देही मुक्तींच मुक्तीं भावा सखीला ते नंदमूर्ते घोरा कष्टादु दुरस्मा नमस्ते. श्लोकपञ्चकमेत्यद्यो लोकमङ्गलवर्धनं प्रपठते भक्त्या श्रीदत्तप्रियो भवते. इति श्रीमंत परिहंसाचार्य वासुदेवानंद सरस्वती केंद्रे स्वामी विचरित गुरुकष्टदानं संपूर्णम्. एक श्री स्वामी समर्थ.
ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा समप्रभकारा. बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निरकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सुजकारा. उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागती आदासा तौपदी दे धारा. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवरिया रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवनी पुशली स्वामी कहा है अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानिशी मनीचे सर्व समर्था विनवतू विनवती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय से अनु रे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा आदिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ जगत गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.